नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काल तुम्ही बातमी ऐकलीच असेल की निर्यात खुली करण्यात आलेली आहे. 3 लाख मेट्रिक टनपर्यंत कांदा आता एक्सपोर्ट करण्यात येणार आहे आणि हा जो केंद्र सरकारनं निर्णय घेतलेला आहे त्याला राज्य शासनानं देखील पाठिंबा दिलेला आहे असं बातम्यामध्ये आपल्याला समजतं. पण शेतकरी मित्रांनो, खरा कळीचा मुद्दा जो आहे तो निर्यात खुली करण्यासंदर्भातला एकूण शेतकऱ्यांचा आक्रोश बघता पाठीमागे केंद्र सरकारने त्यांची टीम बीड जिल्हा, नगर जिल्हा आणि नाशिक जिल्हा यामध्ये पाठवली. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला ग्राउंड झिरो रिपोर्ट जो आहे तो चुकीचा मिळाला, त्याच्यामुळे आम्हाला निर्यात बंदी करावी लागली. अगदी 31 मार्चपर्यंत कोणताही निर्णय घेणार नाही असं केंद्र सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं होतं. मग एकूण शेतकऱ्यांचा आक्रोश, लोकप्रतिनिधींनीही प्रयत्न केले असतील किंवा आत्ता जी केंद्र शासनाची टीम बीड, नगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांनी भेटी दिल्या त्यावरून त्यांना असं दिसून आलं की आपल्या देशाला जी कांद्याची गरज आहे त्यापेक्षा अधिकचं उत्पादन आपल्या देशात झालेलं आहे. हे जेव्हा त्यांना समजलं त्यावेळेस त्यांनी निर्यात खुली केली. यामध्ये ना शेतकऱ्यांचा आक्रोश बघितला गेला ना इतर कोणत्याही गोष्टी बघितल्या गेल्या. आता नाशिक जिल्ह्यामध्ये कमीत कमी 50% दुष्काळ पडलेला आहे. कोणत्याही प्रकारचं कांदा पीक नाशिकमध्ये संपूर्ण टक्केवारीमध्ये नाहीये. काही काही लोकांकडे जे नदीच्या खोऱ्यात असतील, ज्यांच्याकडे पाण्याची सुविधा उपलब्ध असेल अशा शेतकऱ्यांकडे फक्त कांदा आहे. त्याच्यामुळे या निर्यात खुली झाल्याचा किती शेतकऱ्यांना फायदा होतो ह्या सगळा संशोधनाचा मुद्दा आहे. पण शेतकरी मित्रांनो, शेतकरी साधारण ऑगस्टपासून कांद्याची लागवड करत असतो. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जो कांदा लागवड होतो त्याला दिवसही जास्त लागतात हार्वेस्टिंगला आणि त्याच्यामध्ये सरासरी देखील कमी निघते. मग त्याच्यानंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पहिले 2 आठवडे असा रांगडा कांद्याची किंवा लेट खरीप कांद्याची लागवड होत असते आणि त्याच्यानंतर तो कांदा जानेवारीमध्ये मार्केटला येत असतो. आणि तुम्ही बघितलं असेल, बातम्या ऐकल्या असतील की जानेवारी आणि अर्धा फेब्रुवारी हे जो सगळा 40-45 दिवसाचा जो कालावधी आहे तेथे मार्केट भरभरून आवक होत होती आणि अशा पिरियडला सगळ्यात जास्त शेतकरी मार्केटला आपला शेतमाल नेत होता आणि त्याच कालावधीमध्ये नेमकं सरकारने निर्यात बंदी केलेली होती. मग आता मला सांगा की जे ज्या शेतकऱ्यांनी खूपच उशिरा कांदे लावले आहे आणि आत्ता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात आणि मार्चमध्ये जी आवक होणार आहे, ज्या शेतकऱ्यांचे कांदे आहेत त्यांना थोड्याफार प्रमाणात याचा फायदा नक्की संभवतो. पण शेतकरी मित्रांनो, एकदा निर्णय झाल्यानंतर एक्सपोर्टसाठी परवानगी दिल्यानंतर सगळ्यात पहिला मालाचा उठाव कुणाचा होणार आहे, म्हणजे अखेर हे व्यापारिक धोरण आहे असं मला वाटतं. पण ज्या ज्या शेतकऱ्यांकडे कांदा आहे त्यांना जरी आनंदाचे दिवस आले तरी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना आनंद नक्की होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, आज समजा निर्यात खुली केलेली आहे, यानंतर जो उन्हाळी कांदा मार्केटमध्ये येणार आहे त्यावेळेस जर पुन्हा मार्केटला आवक वाढली तर धोरण ठरवण्याचा सगळा हक्क केंद्र सरकारचा आहे. त्याच्यामुळे आज दिलेली जी निर्यात खुली करण्याची जी मंजुरी आहे ती कितपत टिकेल याच्याबद्दल मला जरा साशंकता आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण केंद्र शासनाचं एक उदाहरण घेऊया. यापूर्वी अटलजींचं सरकार महागाईमध्ये होरपळल्यामुळे पडलेलं आहे. त्याच्यामुळं केंद्र सरकार जे आहे ते फक्त कांद्यावर लक्ष केंद्रित करत आहेत आणि कांद्याबरोबरच इतरही शेतमालाला बाजारभाव नाहीये आणि जेव्हा कधी बाजारभाव येत आहे त्यावेळेस कमीत कमी शेतकऱ्यांकडे माल उपलब्ध असतो, जास्तीत जास्त माल गोडाऊनमध्ये पडलेला असतो असं मला वाटतं. मी फक्त कांद्याचं नाही बोलत आहे, इतरही जे पिकं आहेत जे जास्त काळासाठी आपण साठवू शकतो अशा पिकांचं सुद्धा कडधान्य असतील, तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल, अशा सगळ्या प्रकारचे जे पिकं आहेत याच्या बाबतीतही विचार व्हायलाच हवा. त्याच्यामुळे निर्यात खुली जी केली आहे त्याला जी मंजुरी मिळाली आहे तर याचा आनंद आपल्याला किती काळ उपभोगता येतो हेही बघणं गरजेचं ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, मला जी माहिती मिळाली, मला जे माझं मत व्यक्त करायचं होतं ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवलं आहे. मला आशा आहे की तुम्ही माझ्या विचाराबरोबर असाल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.